बघा, kalkam वेगच्या चौथ्या भागामध्ये आज आपण ते प्रश्न बघणार आहोत जे परीक्षेला खूप वेळा विचारले गेले आहेत. ठीक आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पहिला प्रश्न, 45 माणसे एक काम 16 दिवसामध्ये पूर्ण करतात. 6 दिवसानंतर पुन्हा 30 माणसे कामावर आली तर उर्वरित काम किती दिवसामध्ये पूर्ण होईल? ठीक आहे, असा प्रश्न आहे. अगोदर बेसिकने सांगतो काय होईल आपल्या बेसिकमध्ये. टोटल काम 45 गुणिले 16. आता 45 गुणिले 16 तुम्ही सरळ सरळ सुद्धा करू शकता, पण काय करायचं, 45ची दुप्पट करायची. ठीक आहे, 45ची दुप्पट करायची आणि 16ची निप्पट करायची. कॅल्क्युलेशनला सोपं जातं. बघा, 8 9 72 आणि हा 0 आहे असा. टोटल काम किती झालं? 720. काय म्हणताय ते, 6 दिवसानंतर पुन्हा 30 माणसे कामावर आली, पण 6 दिवसापर्यंत 45च्या 45 माणसे ते काम करत होती, बरोबर का नाही? मग 45 गुणाकारात 6, परत काय केले मी, 45ची दुप्पट केली आणि 6ची निप्पट केली. ठीक आहे, 9 त्रिक 27, 270. आता हे काम यातनं आपण वजा करून घेऊ. हे झालं टोटल काम आणि 6 दिवसापर्यंत 45 माणसाचं काम किती झाले, 720 मधून 270 गेले, 0, 12तून 7 गेले 5, हातचाला 1, हे झाले 450. ठीक आहे, टोटल किती काम उरलं आता आपल्या जवळ? 450. 450 काम किती माणसं करताय आता? 7 दिवसानंतर किती माणसे कामावर आली अचानक? अजून 30 माणसे कामावर आली. अगोदर किती माणसं होते? 45. आता किती माणसं आहेत? 30. 45 आणि 30 किती? 75. झालं, भाग द्या आता. 15 त्रिक 45, हा 0 आहे तसा, आणि 15 पाचे 75, 5 सक 30. तर ते उर्वरित काम किती दिवसामध्ये पूर्ण होईल रे? तर 6 दिवसामध्ये पूर्ण होईल. बघा आता याला शॉर्टकट काय येईल सांगा बरं. याला शॉर्टकट काय येईल? 45 माणसे किती दिवस काम करताय रे? 45 माणसे 16 दिवसात 16 दिवस काम करताय. 6 दिवसापर्यंत पण कोण काम करताय रे? 45 माणसंच काम करताय. ठीक आहे, आणि जर 30 माणसे नसता आली तर उरलेलं काम 45 माणसेच करणं होती का नाही? बरोबर आहे, उरलेलं काम 45 माणसेच करणं होती. नंतर किती दिवस उरले होते? 10 दिवस. अगोदरचे 6 दिवस गेले, पण हे जे टोटल काम आहे 10 दिवसानंतर म्हणजे शेवटच्या 10 दिवसांसाठी 30 माणसे आणखीन कामावर आली तर ते उर्वरित काम म्हणजे ते टोटल काम किती दिवसामध्ये पूर्ण होईल? मग सरळ सरळ काय होईल? 45 भागिले 10 छेदस्थानी 45 अधिक 30 माणसे, 75 अधिक 30 किती? सॉरी, 45 अधिक 30 किती? 75. सरळ सरळ 45 अधिक 10 किती? 450 भागाकारात 75. ठीक आहे, किती येईल? 15 त्रिक 45, हा 0 आहे तसा, 15 पाचे 75, 5 सक 30. बघा हा आला याचा शॉर्टकट. काय केलं मी, फक्त 45 मधून आधीच 3ची वजाबाकी करून घेतली, 16 वजा 6 करून घेतले, किती आले? 45 आहे तसे 45 गुणाकारात 10, म्हणजे उरलेलं काम पण जर 30 माणसं नसताना तर 45 माणसांनी केलं असं, म्हणून 45 गुणाकारात 10 केलं. आता हेच काम 30 माणसे कामावर आल्यामुळे किती दिवसामध्ये पूर्ण विचारले, मग सरळ सरळ 45 गुणिले 10 आणि 30 माणसे कामावर आली, 45 अधिक 30 किती? 75. ठीक आहे, भाग द्या मग, 15 पाचे 75, 15 त्रिक 45, 5 दुने 10, 3 दुने 6. ठीक आहे, समजलं तुम्हाला?
बघा पुढचा प्रश्न काय म्हणतो, एका वसतिगृहात 240 मुलांना 30 दिवस पुरेल इतके अन्न होते. 10 दिवसानंतर अजून 60 मुलांचा प्रवेश वसतिगृहामध्ये झाला तर शिल्लक अन्न एकूण किती मुलांना किती दिवस पुरेल? शिल्लक अन्न एकूण मुलांना किती दिवस पुरेल? ठीक आहे, अगोदर बेसिकनं सांगतो पटकन. 240 गुणिले 30 दिवस पुरेल इतके अन्न आहे. किती? 240 गुणाकारात 30 एवढं अन्न आहे. किती तेवढं अन्न? 24 त्रिक 72, 7200 टोटल अन्न आहे. 10 दिवसानंतर एकूण 60 मुलं आले, पण 10 दिवसापर्यंत 240 मुलांना 10 दिवस पुरेल एवढं अन्न कॅल्क्युलेट करून घ्या, किती येतं? 240 गुणाकारात 10 किती झाले? 2400 अन्न त्यांचं खाऊन झालेले. किती उरले मग? 7200 मधून 2400 वजा करा, 4800. आता 4820, 4800 अन्न आहे टोटल. काय म्हटले ते? अजून 60 मुलांचा वसतिगृहामध्ये प्रवेश झाला 10 दिवसानंतर. आता म्हणजे हे पुढचं 20 दिवसाचं अन्न आहे. ठीक आहे, याच्यामध्ये 60 मुलांचा अजून प्रवेश झाला. अगोदर किती लोक होते? 240. नंतर किती मुलं आले आता? 60 मुले. 240 अधिक 60 किती? 300 मुलं. बघा मग ते अन्न किती दिवस पुरेल बघा. हा शून्य हा शून्य गेला, हा शून्य हा शून्य गेला, 16 त्रिक 48. म्हणजे जे अन्न 20 दिवस पुरणार होतं, ठीक आहे, जर 240 मुलं राहिली असते तर ते अन्न 20 दिवस पुरणार होतं, पण ते 60 मुलं एक्स्ट्रा वाढल्यामुळे किती दिवस पुरलं आता? 16 दिवस पुरेल त्यांना. ठीक आहे, बघा आता शॉर्टकट काय आहे बघा, 240 मुलांना 30 दिवस पुरेल इतके अन्न होते. 10 दिवसानंतर अजून 60 मुलं आले. मला सांगा, जर 10 दिवसानंतर 60 मुलं नसते आले तर ते अन्न काय होतं रे? मला सांगा, 10 दिवसानंतरचं किती अन्न आहे? 240 गुणिले 20. जर 10 दिवसानंतर 60 मुलं नसते आली तर 240 मुलांना 20 दिवस पुरेल इतकं अन्न होतं, पण 60 मुलं आल्यामुळे ते अन्न किती दिवस पुरेल आता? बघा 240 मुलं होते, अजून किती मुलं आले? 60 मुलं आले. 240 अधिक 60 किती? 300. आलं तुमचं उत्तर. हा जरा त्याचा शॉर्टकट फक्त. बघा हा शून्य हा शून्य गेला, हा शून्य हा शून्य गेला. बघा 3 8 24, 8 दुने 16. आलं तुमचं उत्तर. किती दिवस पुरेल मग ते अन्न? जर 60 मुलं एक्स्ट्रा आले तर 16 दिवस पुरेल. पुढचा प्रश्न बघा, सैनिकी तळावर 100 सैनिकांना 10 दिवस पुरेल इतके अन्न आहे. 2 दिवसानंतर आणखी. पुढचा प्रश्न बघा, सैनिकी तळावर 100 सैनिकांना 10 दिवस पुरेल इतके अन्न आहे. 2 दिवसानंतर आणखी 60 सैनिक तळावर येतात, तर राहिलेले अन्न आणखी किती दिवस पुरेल? ठीक आहे, अगोदर बेसिकने सांगतो पटकन. बघा 100 सैनिकांना किती दिवस पुरेल इतके अन्न आहे रे? 10 दिवस पुरेल. टोटल किती अन्न झालं म्हणजे 1000. ठीक आहे, म्हणजे आता 2 दिवसानंतर आणखी 60 सैनिक आले. 2 दिवसापर्यंत 100 सैनिकांनी ते अन्न खाल्लेले आहे. ठीक आहे, 2 दिवसापर्यंत त्यांनी त्यांचं अन्न खाऊन टाकलेले आहे 200. ठीक आहे, किती उरलं आता?
800 अन्न उरलं. आता 800 अन्न आणखीन 60 सैनिक तळावर आलेले आहेत, तर ते 800 अन्न किती दिवस पुरेल त्यांना अजून? ठीक आहे, 800 अन्न आहे, अगोदरचे सैनिक किती? 100 सैनिक, नंतर किती सैनिक आले? 60 सैनिक आले. टोटल सैनिक किती झाले? 160. द्या भाग, मग तुम्हाला किती दिवस पुरेल ते अन्न मिळून जाईल. हा बघा, हा शून्य गेला, हा शून्य गेला, 16 पंचे 80, म्हणजे राहिलेलं अन्न आणखी किती दिवस पुरेल रे? तर 5च दिवस पुरेल. ठीक आहे, आता शॉर्टकट सांगतो. काय याचा शॉर्टकट सांगा. शॉर्टकट म्हणजे काही नाही, फक्त यातलेच काहीतरी अंडरस्टँडिंग करून तुम्हाला ते कॅल्क्युलेशन फक्त छोटं होतं, इतकंच आहे. बघा काय, 100 सैनिकांना 10 दिवस पुरेल अन्न होतं. 2 दिवसापर्यंत 100 सैनिकांनी त्यांचं त्यांचं अन्न खाऊन टाकलं त्या हिशोबाने. पण उरलेले जर 60 सैनिक नसते आले, ठीक आहे, तर 100 सैनिकांना ते पुढचे 8 दिवस सुद्धा त्यांचं तेवढंच अन्न पुरलं असते की नाही? बरोबर, तेवढ्याला तेवढे गेले असते की नाही मला सांगा. म्हणजे जर 60 सैनिक नसते आले तर त्या 100 सैनिकांनी पुढचे 8 दिवस त्यांना त्यांचं अन्न बरोबर पुरलं असतं. पण 60 सैनिक आले, आता 60 सैनिक आलेत, किती सैनिक होते अगोदर? 100, आता किती आले? 60. 160 सैनिक आल्यामुळे त्यांना ते अन्न किती दिवस पुरेल? आता 100 होते तेव्हा 8 दिवस पुरायचं, आता माणसं वाढलेत, माणसं वाढले म्हटल्यावर त्यांचं अन्न कमी दिवस पुरेल की नाही? माणसं जर कमी झाली असती तर दिवस वाढले असते, बरोबर का नाही? मग आता किती दिवस पुरेल सांगा बरं. बघा, हा शून्य हा शून्य गेला, 8 दुने 16, बे पंचे 10, तर ते राहिलेलं अन्न अजून किती दिवस पुरेल आपल्याला? तर अजून 5 दिवस पुरेल. बघा, एका ठेकेदाराने 40 मजुरांच्या मदतीने 250 दिवसांमध्ये 20 किलोमीटर लांबीचा कालवा खोदण्याचा निर्णय घेतला. मात्र 150 दिवसानंतर त्यांच्या असे लक्षात आले की फक्त 7.5 किलोमीटर कालवा खोदून तयार झाला आहे, तर ते काम वेळेत पूर्ण करण्यासाठी त्याला अजून किती मजुरांची गरज लागेल? ठीक आहे, 40 मजुरांच्या मदतीने 250 दिवसामध्ये किती किलोमीटर लांबीचा कालवा खोदण्याचा निर्णय घेतला रे? 20 किलोमीटर. पण त्यांनी ॲक्च्युअलमध्ये किती खोदलंय रे मला सांगा? 40 मजुरांनी ॲक्च्युअलमध्ये किती खोदलंय? 7.5 किलोमीटर खोदलंय. किती दिवसापर्यंत? 150 दिवसानंतर, म्हणजे 150 दिवसापर्यंत. ठीक आहे, 150 दिवसापर्यंत. ठीक आहे, मग आता काय विचारलंय तर किती उरले मला सांगा? 7.5, 20 पैकी 7.5 त्यांनी खोदलाय, किती उरलाय मला सांगा? 12.5 उरलाय. ठीक आहे, मला सांगा या दोघांचा पॉईंट काढून टाका, सोपं पडलं आपल्याला नंतर कॅल्क्युलेशनला. ठीक आहे, पॉईंट काढून टाकला, इथे झाले 75 आणि इथे झाले 125. ठीक आहे, 125 कालवा त्यांना किती दिवसामध्ये खोदायचा आहे रे मला सांगा? 250 दिवसापैकी 150 दिवस संपले, किती दिवस उरले मग आता? 100 दिवसामध्ये. आणि अजून किती माणसं लागतील, किती मजूर पूर्ण करू शकतील ते काढायचंय. याला एक्स म्हणा, करा या दोघांमध्ये क्रॉस. मग मी इथले ते तुम्हाला भाग देऊन दाखवतो. बघा, 25 त्रिक 75, 25 पाचा 125, इथे किती झाले बघा, हा शून्य हा शून्य गेला. ठीक आहे, 3 पाचे 15, ठीक आहे, 5 दुने 10, इथं झाले 20 आणि 20 पाचा 100, म्हणजे 125 किलोमीटर आपल्याला किती मजूर पूर्ण करतील तर 100 मजूर पूर्ण करतील 125 किलोमीटर. ठीक आहे, आपला आता 125 आला आहे कारण आपण एक एक पॉईंट याचा काढून टाकलेला आहे. वरती पण एक दशांश पुढे सरकवलं, खाली पण पुढे सरकवून दिलं. ठीक आहे, बघा हे कॅल्क्युलेशन कसं आलं समजलं तुम्हाला, सांगतो एकदा. बघा 40 माणसे 150 दिवस किती खोदताय रे, 7.5 खोदताय. ठीक आहे, किती उरलं 12.5 खोदताय, पॉईंट उडून टाकला दोघांचा. ठीक आहे, दोघांचा उडला मग काही टेन्शन नाही. ठीक आहे, आता 125 250 पैकी 150 दिवस होऊन गेले, किती दिवस उरले, 100 दिवस उरले. आता 100 दिवस किती मजुरांना लागेल रे ते आपल्याला काढायचं आहे. बघा क्रॉस करा, क्रॉस केलं काय होईल मला सांगा. 40 गुणाकारात 150, त्यांना गुणाकारात काय होईल 125, भागाकारात काय जाईल रे 100 गुणिले 100 गुणिले 75 झालं, सिंपल. करा करा आता बघा, हा शून्य हा शून्य गेला, हा शून्य गेला, हा शून्य गेला, 25 त्रिक 75, 25 पाचा 125, 3 पाचे 15. ठीक आहे, 5 पाचा 25, 25 चोक 100. बघा किती मजूर लागले आपल्याला मग 125 किलोमीटर खोदण्यासाठी 100 मजूर लागले. त्यांनी प्रश्न काय विचारला, अजून किती मजुरांची गरज पडेल. अगोदर किती मजूर होते 60, आता किती लागले, सॉरी अगोदर किती होते माफ करा 40 होते, आता किती लागले 100. किती मजूर एक्स्ट्रा लागले आपल्याला 60 मजूर आपल्याला एक्स्ट्रा लागले, म्हणजे अजून आपल्याला 60 मजुरांची गरज पडेल. बघा अ एक काम 12 दिवसामध्ये पूर्ण करतो, अ आणि ब दोघे मिळून ते काम 6 203 दिवसामध्ये पूर्ण करतो, तर ब ते काम किती दिवसामध्ये पूर्ण करेल. ठीक आहे, एकटा अ ते काम किती दिवसामध्ये पूर्ण करतोय रे 12 दिवसामध्ये, आणि अ आणि बी, अ आणि ब दोघे मिळून किती दिवसामध्ये पूर्ण करताय 6 203. 6 203 म्हणजे किती रे 300, याचा अर्थ काय होतो 6 अधिक 203. 6 203 कसं म्हणतो आपण 6.203 म्हणजे 6 अधिक 203 म्हणजे किती 3 सक 18 अधिक 2 20 3 दिवसामध्ये अ आणि ब दोघे मिळून ते काम पूर्ण करताय. बघा मग कसं सोडवतो आपण हे काम, हा प्रश्न आपल्याला कसं सोडवता येईल. एकटा ब ते काम किती दिवसामध्ये पूर्ण करेल विचारले. ठीक आहे, अ ब आणि इथे अ अधिक ब. ठीक आहे, इथे आले त्यांचे दिवस, इथे आले त्यांची दररोजची क्षमता. अ किती दिवसामध्ये करतोय 12 दिवसामध्ये, दोघं मिळून किती दिवसामध्ये करताय वीस छेद 3. ठीक आहे, चला LCM मेथडने सोडूया आपण. सांगा 12 आणि वीस छेद 3चा काय LCM आहे रे? कसं काढतो आपण 12 आणि वीस छेद 3चा LCM कसा काढतो बघा. आता ही संख्या कशी आहे? अंश आणि छेद स्वरूपात आहे. ही संख्या अंश आणि छेद स्वरूपात आहे का? अरे आहे ना. इथे छेदस्थानी काही नाही म्हणजे काय असतो? एक असतो. मला सांगा, तुम्हाला अपूर्णांकांचा लसावी आणि मसावीचे लसावी आणि मसावी कसा काढायचा त्याचे नियम माहिती आहे, सूत्र माहिती आहे. काय अपूर्णांकांचा लसावी काढायचा तर आपल्याला 12 आणि वीस छेद 3चा काय येईल मग? 12 छेद 1 आणि वीस छेद 3चा लसावी काय येईल? अंशांचा लसावी छेद छेदांचा मसावी. मला सांगा अंशांचा अंश काय आहे? 12 आणि 20. अंशांचा लसावी किती येईल रे? किती येईल? 60 येईल. बघा मोठ्या संख्येचा पाढा म्हणा, 20 1 20 जात नाही भाग, 20 दुणे 40, 12 भाग जात नाही, 20 त्रिक 60, 12 पण भाग जातो, म्हणजे 60 आला त्यांचा लसावी. छेदस्थानी छेदांचा मसावी. छेद कोणते कोणते आहेत? 1 आणि 3. 1 आणि 3चा मसावी काय येईल मग? एकच येईल, म्हणजे 60 भागाकारात 1. 60 भागाकारात 1 काय आला आपला? 60. म्हणजे इथे काय आला? LCM किती आला? 60. बघा दिवस किती आहे? 12. 60, 60 LCM म्हणजे 60 काय झालं? टोटल काम झालं. दिवस 12 आहेत, टोटल काम 60 आहे, म्हणजे दररोज किती काम करतोय तो? 12 पंचे 60, म्हणजे त्यांची क्षमता किती काम करण्याची? 5. आणि इथे आणि किती दिवस काम करताय? 20, 20 छेद 3 दिवस काम करताय. टोटल काम किती आहे? 60. मग त्यांची दररोजची क्षमता किती येईल? 60 भागिले 20 छेद 3 करावं लागेल. 60 भागिले 20 छेद 3. आता 60 भागाकारात 20 भागिले 3 आहे. आता हे 20 भागिले 3 काय होईल रे? 60 गुणाकारात 3 छेद 20, बरोबर का नाही? द्या मग भाग. बघा हा 0 हा 0 गेला, बेत्रिक 6, 3 त्रिक 9, 9 काय आलं त्यांचं? त्यांचं दररोजचं काम, त्यांची दररोजची क्षमता. ठीक आहे, मला सांगा 9 काय आलं? अ आणि बी ची दररोजची क्षमता. तुम्हाला अ ची क्षमता काय आली? 5 आली. मग ब ची क्षमता काय येईल रे? दोघांची मिळून क्षमता किती आहे? 9 आहे. अ ची क्षमता 5 आहे, मग ब ची क्षमता काय येईल रे? 5 अधिक 4 9. बेरीज आपली 9 आली पाहिजे, बरोबर का नाही? बघा 5 अधिक 4 इथं काय घेतलं? 9 येईल, 4च घ्यावं लागेल. मला सांगा दररोजची क्षमता 4 आहे, टोटल काम 60 आहे, मग किती दिवस ब किती दिवस काम करेल रे? 60 भागिले 4 केलं तुम्हाला ब चे दिवस मिळून जातील. किती दिवस काम केले बने? 60 भागिले 4 किती? 15 आलं तुमचं उत्तर. मग एकटा ब ते काम किती दिवसामध्ये पूर्ण करेल रे? तर 12 दिवसामध्ये एकटा ब ते काम पूर्ण करेल. बघा असाच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये आपण वेगळा प्रकार घ्यायचा प्रयत्न करूया. ठीक आहे, जे प्रश्न परीक्षेच्या दृष्टीने खरंच खूप महत्त्वाचे असतील. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुढील.